हरिओम आणि नमस्कार मित्रांनो, मी महाजन गुरुजी पुन्हा एकदा आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, मला अनेक मेसेज येतात, अनेक पद्धतीने फोन येतात की आपण घरामध्ये शिवलिंग ठेवू शकतो का, शिवाची मूर्ती ठेवू शकतो का, किंवा शिव पार्वती, शिव परिवार, शिवाच्या पार्वतीच्या समवेत बसलेला गणपती असेल किंवा कार्तिकेय असेल, यांची मूर्ती आपण मूर्तीच्या स्वरूपात पूजन करू शकतो का? तर यासाठी कुठले नियम आहेत का, शिवपूजनाचे नियम काय आहेत, हे संपूर्ण आज या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत. कुठल्याही प्रकारची चिंता किंवा विनाकारण उत्पन्न होणारी व्यथा न बाळगता आपण मनापासून हा व्हिडिओ जाणून घ्या. आपल्या मनातील शंका निश्चितपणे निरसन होतील. अनेकदा व्हॉट्सअपवरती मेसेज येतात आणि अनेक व्हॉट्सअपाचार्य आपल्याला सांगत राहतात की घरामध्ये शिवलिंग ठेवू नये, शिवाची पूजा करू नये. हजारो वर्षापासून आपण घरामध्ये शिवलिंग ठेवतो, शिवाची पूजा करतो. पूर्वीच्या काळात सुद्धा स्त्रिया तुळस आणि महादेव एकत्र करायच्या, म्हणजे तुळशीलाही पाणी घालायचं, महादेवाचं पूजन करायच्या. प्रत्येकाच्या घराच्या बाहेर सुद्धा द्वारामध्ये शिवलिंग ठेवलेलं असायचं, तुळशीच्या समवेत ते दगडाचं शिवलिंग असायचं. मग अशा वेळेस हे अचानक असं कसं उत्पन्न झालं की घरामध्ये शिवशंकराची मूर्ती नसावी किंवा शिवपार्वतीचं पूजन एकत्र करू नये, शिवपार्वतीची मूर्ती एकत्रितरित्या नसावी, अशा कुठल्याही पद्धतीने काहीही शास्त्रामध्ये सांगितलेलं नाहीये. मुळात मूर्ती स्वरूप कसं आहे तर सकल स्वरूपात मूर्ती आहे, विकल स्वरूपात मूर्ती आहे आणि निष्कल स्वरूपात मूर्ती आहे. विकल म्हणजे कुठल्याही प्रकारचं अंग हे कमजोर झालेलं असेल तर अशावेळी ती मूर्ती आपण परित्याग करावी किंवा त्या मूर्तीचं आपण विसर्जन करावं, पुनर्मिलाप करावा. कुठल्याही प्रकारची विकल मूर्ती, जसं विकलांग हा शब्द आहे ज्यासाठी आता आपण दिव्यांग शब्द वापरतो, तर अशा पद्धतीने कुठल्याही प्रकारचा शरीराचा एक भाग किंवा खंडित झालेली मूर्ती घरामध्ये कधीही ठेवू नये. मात्र शिवशंकरासाठी सकल पूजा म्हणजे संपूर्णरित्या शिवाची मूर्ती सांगितलेली आहे. आपण साध्या पद्धतीने लवथवती विक्राळ ब्रह्मांडी माळा आरती बोलतो, त्याच्यामध्ये शिवाचं स्वरूप कसं सांगितलेलं आहे की उमा वेल्हाळा. शिव कसा आहे तर उमेवरती प्रचंड प्रेम करणार आहे. त्यामुळे शिवशंकराची एकत्रितरित्या पूजा, शिवपार्वतीची एकत्रितरित्या पूजा आपण मूर्तीच्या स्वरूपामध्ये निश्चितपणे करू शकतो. त्यासाठी कुठल्याही प्रकारचा काही दोष नाही आहे. या माझ्या बोलण्याला काही प्रमाण आहे का? तर शिवमहापुराण या ग्रंथामध्ये विद्येश्वर संहितेमध्ये अध्याय क्रमांक 5 ते अध्याय क्रमांक 11 यामध्ये सनत कुमार आणि नंदिकेश्वर अर्थात भगवान नंदी या दोघांचा संवाद आहे आणि त्या संवादातून शिवमूर्तीचं आणि शिवलिंगाचं महत्त्व प्रतिपादित केलेलं आहे. त्यासाठी सुंदर एक कथा आलेली आहे. ही कथा तर मी आपल्याला सांगणारच आहे, परंतु आपल्या घरामध्ये शिवपार्वतीचं आपण सकल स्वरूपामध्ये किंवा निष्कल स्वरूपामध्ये अर्थात शिवलिंगाच्या स्वरूपामध्येही पूजन करू शकतो. हे शिवलिंग स्वरूप कसं आहे, याची उत्पत्ती कशी झाली, याचीच ही कथा असणार आहे. एकदा ब्रह्मदेव सर्वत्र विवरण करत असताना भगवान विष्णूच्या क्षीरसागरामध्ये गेले आणि त्या क्षीरसागरामध्ये त्यांनी असं पाहिलं की भगवान विष्णू हे कमळासनावरती बसलेले आहेत, पहुडलेले आहेत आणि माता लक्ष्मी त्यांचे चरण संवाहन करत आहे, पाय दाबत आहे. हे पाहून ब्रह्माजीला थोडासा राग आला आणि त्यांनी सांगितलं, मी एवढा मोठा ब्रह्मा आहे, मी सृष्टीकर्ता आहे, तू माझ्या स्वागतासाठी का तयार झाला नाहीस? तरीही भगवान महाविष्णू हे योग निद्रेमध्ये चिरलीन होते. त्यावेळी ब्रह्माजींना अत्यंत राग आला आणि क्रुद्ध होऊन त्यांनी विष्णूसाठी अपशब्द वापरायला सुरुवात केला. त्यावेळी विष्णू आणि ब्रह्मा या दोघांमध्येही वाकयुद्ध सुरू झालं. प्रत्यक्ष युद्ध नव्हतं तर बोलण्याचं युद्ध होतं की यामध्ये श्रेष्ठ कोण आहे. प्रत्येकजण स्वतःला श्रेष्ठ समजायला लागला आणि त्या क्षणाला ब्रह्मा आणि विष्णू ह्या दोघांच्याही मधोमध एक मोठा अग्निस्तंभ उभा राहिला. हा अग्निस्तंभाचा खालचाही भाग कुणाला दिसत नव्हता आणि वरचाही भाग कुणाला दिसत नव्हता. मग त्यावेळी दोघांमध्ये विचार विनिमय झाला की आपण याचं मूळ शोधूया, याचं मूळ जो शोधून आणेल तो आपल्या दोघांपैकी श्रेष्ठ असेल. मग भगवान विष्णू म्हणाले की मी खालच्या दिशेला जातो आणि भगवान ब्रह्माजी हे वरच्या दिशेला गेले आणि सर्वत्र शोधण्याचा ब्रह्माजींनी प्रयत्न केला, परंतु त्यांना त्या अग्निस्तंभाचं अंतिम क्षण किंवा अंतिम टोक काही दिसू शकलं नाही. विष्णू मायाच आहे, विष्णूला सर्व गोष्टी माहिती होत्या, त्यामुळे विष्णूने खाली शोधण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांनाही माहिती होतं की या अग्निस्तंभाचा मूळ आपल्याला शोधणं शक्य नाहीये. त्यामुळे विष्णू लवकरच आपल्या मूळ स्थानावरती आले. ब्रह्माजींनी शेवटपर्यंत शोधण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांना तिथून एक फूल पडताना दिसलं आणि ते फूल त्यांनी हातामध्ये पकडलं. ते होतं केतकी पुष्प, केवड्याचं पुष्प, आणि त्यांनी ते हातामध्ये धरलं आणि अनेक काळापासून ते पडत होतं, परंतु तरीही त्याला अंतिम क्षण सापडलेला नाहीये. ते क्षणामध्ये त्यांनी ते पकडलं आणि पुन्हा आपल्या मूळ स्थानावरती आले, जिथे विष्णू महाराज क्षीरसागरामध्ये आहेत. त्या क्षणाला ते आल्यानंतर ते असं म्हणू लागले की मी वरच्या टोकापर्यंत गेलो होतो आणि त्या टोकावरती हे केतकी पुष्प मला मिळालेलं आहे, त्यामुळे वरचं क्षण, वरचा टोक मी जाणून घेतलेला आहे. या अग्निस्तंभाचा अंतिम क्षण, अंतिम ठिकाण मला सापडलेलं आहे. त्यामुळे विष्णू त्यांना नतमस्तक झाले आणि सांगितलं की ठीक आहे, तुम्ही मोठे आहात. त्या क्षणी त्या अग्निस्तंभातून भगवान शिव प्रगट झाले आणि भगवान शिवाला अत्यंत क्रोध उत्पन्न झाला आणि या क्रोधातूनच भगवंताच्या नाकातून जे श्वासोच्छ्वास पडत होते त्यातून एक शक्ती बाहेर आली, त्यालाच भैरव म्हटलं जातं. या भैरवाने ब्रह्माजीला जे पूर्वी 5 मुख होते, पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर आणि ऊर्ध्वमुख, त्यातलं जे ऊर्ध्वमुख आहे त्या मुखातून ब्रह्माजी खोटं बोलले. त्यामुळे ब्रह्माजीचं जे शिर आहे ते त्या भैरवाने आपल्या नखाच्या भागाने आणि दंडाच्या भागाने कापलं आणि भैरव सर्वत्र भ्रमण करत राहिला. त्यावेळी ब्रह्माजीला आपली उपरती झाली, चूक लक्षात आली.
आणि या ब्रह्माजीने शिवशंकराला साक्षात लोटांगण घातलं. तो जो अग्निस्तंभ आहे त्या अग्निस्तंभालाच शिवाचं शिवलिंग स्वरूप म्हटलं जातं. म्हणूनच शिवलिंगाचं एवढं प्राचीन महत्व आहे, ज्याने ब्रह्माला सुद्धा उचित स्थिरतेचं ज्ञान प्रदान केलं. मुळात ब्रह्मा, विष्णू, महेश्वर हे कोण आहेत? तर ब्रह्मा ही उत्पन्न करणारी शक्ती आहे, उत्पत्ती करणारी शक्ती आहे. विष्णू हा पालन करणारी शक्ती आहे. शिव ही संहार करणारी शक्ती आहे. संहार करण्याचा अर्थच काय की त्याचा लय होतो आणि लय होऊन पुन्हा एकदा नवीन उत्पन्न होणारी गोष्ट तयार होते. त्यासाठी मनोभूमिका कार्यक्षेत्र तयार होतं. म्हणून ब्रह्मा, विष्णू, महेश्वर या सर्वांच्याही परम असणारा जो आहे तो शिवशंकर आहे. म्हणून या शिवशंकराची मूर्ती किंवा शिवशंकराची सकल पूजा किंवा निष्कल पूजा या दोन्ही पद्धतीने पूजा आपण निश्चितपणे घरात करू शकतो. ब्रह्माजीला उपरती झाल्याच्या नंतर शिवानी ब्रह्माला शाप प्रदान केला की तुमची प्रत्यक्ष पूजा ही कधीही एकत्रितरित्या कलियुगामध्ये निश्चितपणे वर्जित केली सांगितली जाईल किंवा कुठेही तुमची प्रत्यक्ष पूजा केली जाणार नाही. ज्या ठिकाणी बसून आपण जप केलं, अनुष्ठान केलं ते पुष्कर क्षेत्र आहे. त्या क्षेत्रामध्ये केवळ ब्रह्मदेवाचं एकमात्र मंदिर आहे. त्यामुळे कलियुगात ब्रह्मदेवाची वेगळी पूजा होत नाही. अग्निस्तंभाजवळ ब्रह्मदेव होते, त्यामुळे सांगितलं की ज्या ज्यावेळी यज्ञ अग्नी उत्पन्न होईल, यज्ञामध्ये उत्पन्न होणारा अग्नी असेल त्या अग्निनारायणाच्या बाजूला उजव्या भागामध्ये ब्रह्मदेवाची स्थापना असेल. म्हणून आजही कुठल्याही प्रकारचे घरात सुद्धा आपण होम हवन यज्ञ करतो त्यावेळी पुरोहित कलश ठेवून, सुपारी ठेवून किंवा ब्रह्माचं स्थान निर्माण करून ब्रह्मदेवाची पूजा करत असतात. त्या व्यतिरिक्त ब्रह्माची वेगळी पूजा ही कधीही कलियुगात केली जात नाही. त्यासाठी ब्रह्मा, विष्णू, महेश्वर या स्वरूपामध्ये दत्तगुरूंची पूजा केली जाते. केतकी पुष्पालाही शिवाने शाप प्रदान केला की केतकी पुष्पही चुकीच्या पद्धतीने वर्तणूक झालेली होती. म्हणून शिवाच्या पूजनामध्ये कधीही केवड्याचं जल, केवड्याचं अत्तर किंवा केवडा हे अर्पण केलं जात नाही. शिवाला ते प्रिय नाहीये. परंतु नंतर शिवानेच केवड्याला अत्यंत उत्तम पद्धतीने उत्साह प्रदान केला की मला जरी नसलं ते उपयोगी तरी जे इतर दैवत आहेत ते निश्चितपणे तुझा उपयोग करून घेऊ शकतात. अशा पद्धतीने शिवलिंगाची पूजा किंवा शिवशंकराची पूजा आपण निश्चितपणे घरामध्ये करू शकतो. या शिवाचं स्वरूप कसं आहे तर उत्पत्ती करणारा तोच आहे, स्थितीमध्ये आणणारा विष्णूला शक्ती प्रदान करणाराही तोच आहे आणि लय करणाराही तोच आहे. या उत्पत्ती, स्थिती, लय यांच्याही वर दोन शक्ती असतात, दोन तत्व असतात, त्याला बोलतात तिरोभाव आणि अनुग्रह. तिरोभाव म्हणजे काय की लय झालेला आहे, एखादी गोष्ट नष्ट झालेली आहे, परत ती नाविन्याने सुरुवात करायची आहे, नव्याने सुरुवात होणार आहे, तर त्या दरम्यानचा जो काळ असतो त्याला तिरोभाव म्हणतात.
लय आणि पुनरुत्पत्ती या दोघांच्या मधला भाव म्हणजे जे बीज आहे हे बीजाचं ते स्वरूप आहे. कारण फळं नष्ट झाल्यानंतर बीज उरतं आणि बीजातूनच पुढे अंकुर उत्पन्न होणार आहे, म्हणजे उत्पत्ती होणार आहे. त्यामुळे बीज हे तिरोभाव स्वरूपामध्ये म्हटलं जातं. आणि सगळ्यात शेवटची जी पंचम अवस्था आहे, या प्रत्येक अवस्थेमध्ये प्रत्येक जीवाला कधी ना कधी पोहोचायचंच आहे, त्याला म्हणतात अनुग्रह. हा अनुग्रह करण्याचं कार्य सुद्धा शिव करत असतो. उत्पत्ती, स्थिती, लय आणि तिरोभाव यांच्याही पलीकडे घेऊन घेऊन जाण्याचं कार्य हा शिवशंकर करत असतो. मग अशा शिवाची मूर्ती जर घरात ठेवली तर काय वाईट आहे? मात्र मूर्ती आणि शिवलिंग हे एकत्र नसावं. एकतर घरामध्ये आपण शिवाचं मूर्ती स्वरूपात पूजन करू शकता किंवा शिवलिंग स्वरूपात पूजन करू शकता. हे पूजन करत असताना जे पारिवारिक लोक आहेत, व्यवहारी लोक आहेत किंवा गृहस्थ आश्रमी लोक आहेत, त्यांनी शिवलिंग किती मोठं ठेवावं? तर आपल्या घरामध्ये शिवलिंग ठेवत असताना अंगुष्ठ प्रमाण सांगितलेलं आहे. म्हणजे आपला जो अंगठा असेल, डाव्या हाताचा अंगठ्याची जी साईज असेल त्या अंगुष्ठाप्रमाणे जास्तीत जास्त शिवलिंग असावं. हे पाऱ्याचं आपण ठेवू शकता, स्फटिकाचं शिव ठेवू शकता, नर्मदेश्वर शिवलिंग ठेवू शकता किंवा पाषाणमयी शिवलिंग ठेवू शकता, इतर कुठल्याही धातूचं शिवलिंग ठेवू शकता. मात्र त्याला रॅबिट वगैरे मारलेले नसावे, पोकळ स्वरूपामध्ये नसावं, भरीव शिवलिंग असलेलं हे केव्हाही उत्तम म्हटलं जातं. या शिवलिंगामध्ये शिवाचा भाग आणि खालचा जो योनीचा भाग आहे तो वेगवेगळा ठेवून ते नंतर एकत्र करून ठेवलं तरीही चालतं किंवा दोन्ही एकत्र स्वरूपात आहेत तरीही चालतं. त्या शिवावरती नागाचा फणा असेल, पंचमुखी असेल, एकमुखी असेल, अशा स्वरूपातला नाग सुद्धा घरामध्ये ठेवू शकता, कारण तो शिवाचा नाग आहे जो विषकारक शक्ती नष्ट करणार आहे, तो आपल्याला कधीही अपायकारी होणार नाही. त्यामुळे अर्धवट ज्ञान असणारे व्यक्ती कधी सांगतात की शिवलिंगावरती घरगुती स्वरूपामध्ये नाग वगैरे ठेवणे, असं काही नाहीये. अंगुष्ठ प्रमाण जे सांगितलेलं आहे त्याचं मात्र महत्त्व आपल्याला पाळणं अत्यंत आवश्यक आहे. शिवलिंगाच्या पूजेमध्ये, शिवाच्या पूजेमध्ये आपल्याला काही अडीअडचणी असेल, काही प्रश्न असेल, आपण कमेंटच्या माध्यमातून, व्हॉट्सअप क्रमांकाच्या माध्यमातून निश्चितपणे संपर्क साधू शकता. मी वैयक्तिकरित्या आपल्या विशेष काही अडीअडचणी असतील, समस्या असतील किंवा शिवपूजनामध्ये आपल्या काही अडीअडचणी असतील तर जाणून घेण्याचा आपण माझ्या माध्यमातून प्रयत्न करू शकता. या ठिकाणी महाजन गुरुजींना आपण आज्ञा द्या. हरिओम आणि नमस्कार.